आयकॉन पब्लिक स्कूल येथे दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या भिंती बोलतात तेव्हा इतिहास ऐकू येतो या संगीत नाटकाला नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महाराष्ट्रातील ऐतिहासिक वास्तू, स्वराज्य उभारणीत भूमिका बजावणारे गड किल्ले, त्यांचा दैदिप्यमान इतिहास, विशेष घटना तसेच देशभरातील स्मारके, वास्तुशिल्पांचा चमत्कारांमागील कथा असा इतिहास उलगडणारे संगीत नाटक सर्वांसाठी मोठी पर्वणी ठरले. कथाकथन, उत्कृष्ट सादरीकरण, अत्याधुनिक मल्टीमीडियाचा सुरेख वापर यातून अनेक ऐतिहासिक घटना नव्या रूपात समोर आल्या आणि उपस्थित सर्वच प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. मानसग्राम प्रकल्प या स्नेहालय संस्थेच्या मानसिक आरोग्य केंद्रास मदतीचा हात देण्यासाठी या संगीत नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही दिवस नाटकाला विद्यार्थी आणि पालकांनी मोठी गर्दी केली. भारताचा प्राचीन वारसा, कला, संस्कृती, विविध किल्ले, राजवाडे, ऐतिहासिक मंदिरे यांची एक वेगळी ओळख या निमित्ताने प्रत्येकाला झाली. या संगीत नाटिकेत आयकॉन पब्लिक स्कूलमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. आपला गौरवशाली इतिहास प्रत्येकाला माहिती असणे गरजेचे आहे. या इतिहासापासून प्रेरणा घेऊन सर्वांनी नवा इतिहास घडवण्यासाठी सज्ज व्हायला पाहिजे असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. दोन दिवस तीन हजारांहून अधिक प्रेक्षकांनी या नाटकाचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे स्नेहालयाचे डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी शाळेच्या प्रयत्नांचे आणि उपक्रमांचे कौतुक केले. कार्यक्रमास मनपा आयुक्त पंकज जावळे, सहजिल्हा निबंधक वर्ग एक Sharadrao Jhoting, Arun Keskar, C F Ramesh Firodia, Ahmednagar education सोसायटीच्या प्रमुख कार्यवाह छाया फिरोदिया, आशा फिरोदिया, राखी नरेंद्र फिरोदिया, राजेंद्र बोरा, अनिल पोखरणा, दीपक बनले, अनुराग धूत, सतीश भागवत आदींनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कलाकारांचे कौतुक केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.